सो हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर सगळ्यांना बघा गुड मॉर्निंग. आज सकाळ सकाळ बघा मी व्हिडिओ बनवतोय बघा. आज पहिल्यांदाच बघा लवकर उठलो असेल, नाही तर आठ नऊ दहा वाजता त्या बघा उठायला मला. तर आपला शाकाल पण आहे बघा. तर बघा गाडी कसली घाण केली आहे चिमण्यांनी. वर चिमण्या आहेत बघा वर ते कुठं बसले ते काय माहिती. सकाळचं वातावरण बघा मित्रांनो कसलं भारी आहे. आपल्या इथलं सगळं मोकळं पटांगण आहे बघा. आणि मित्रांनो अजून आपण काय बघा गाडी नीट केली नाही, कारण गाडीचं काय अजून काम नाही आपलं. तर मला ज्यावेळेस गाडी लागेल त्यावेळेस बघायला नीट करायची. बघा करड आपली बसले ते आता आपण आलो की उठली बघा, त्यांना वाटतंय काहीतरी खायलाच घेऊन आलो ऐका. हे हे बघा शाकाल काय करतोय, कोंबड्या ताणतोय तो बघ आता. मग शाकाल आजचा काय प्लॅन? कोंबड्या का ताणतोय?
हा?
कोंबड्या का ताणतोय नेमकं?
कोंबडी धरून एक कापायची
आणि काय करणार मग कापून?
खायची.
खायची होय. अहो अजून आपल्या शाकालने आंघोळ केली नाही बघा, तो आंघोळ करायची त्याला आणि ते कोंबड्यात ताणत बसलाय.
तर तर
पहिले जेवायचं नियोजन करायचं होय शाकाल,
आ?
पहिले जेवायचं नियोजन करायचं ना
हा.
होय.
मग आंघोळ करायची.
आणि शाळेत जायचं आहे का तू?
दवाखान्यात जायचं शाळेत गेलं.
कर कशाला दवाखान्यात जायचं?
चक्कर आलाय, शिंबूर आलाय.
<laughs> खोकला आलाय, शेंबूड आलाय बघायला, त्याच्यामुळे ते दवाखान्यात जायचं. आणि शाकाल तुला व्हिडिओ काढता येते तू कॉमेडी? आणि कुण्या शिकवलं तुला काढाय?
अं,
तुझं तू शिकला होय?
हम्म.
होय. आणि शाळेत कितीला आहे तू आता?
अं, बालवीला बालवाडीला.
बालवाडीला आहे.
निवांत आता बसणार बघा आणि शाळा जायच्या टायमिंगला नुसता काहीतरी कोटाळा काढणार आणि शाळा बुडवणार बघा. तर मित्रांनो, तुम्ही पण असं केलं आहे का कधी? नक्की सांगा बघा की शाळेत जायचं म्हटलं की हे दुखतंय ते दुखतंय, कधी केलं आहे का तुम्ही? तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर सकाळपासून बघा आपलं क्रिप्ट लेखन चाललं आहे, शॉर्ट व्हिडिओचं क्रिप्ट लेखन लिहितोय बघा. एवढं लिहिलं आहे आता तर हे बघा एवढं झालं आहे बघा. इकडं इकडं आहे बघा सात आठ व्हिडिओ लिहिलेत बघा आता तर. एक दीड दोन तास झालं बघा आपण लिहित होतो. तर मित्रांनो, क्रिप्ट लिहिणे सोपं नसतं बघा, खूप अवघड असतंय बघा. सगळा विषय काढायचा, ते तुम्हाला आवडतंय का नाही ते सगळं विचार करूनच लिहावं लागतं बघा. इकडं पण आपण बघा कॉमेडी क्रिप्ट लिहिली आहे, ती थोड्या दिवसात बघा तुम्हाला बघायला भेटेल. असं एक पाच सहा मिनटाची क्रिप्ट आहे बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का आपण बघा शॉर्ट फिल्म पण लिहिली बघा, ती पण आपल्याला कोणतरी प्रोड्युसर वगैरे गावलं ना तर आपण ते पण चालू करणार आहे बघा. हे अशी आहे बघा क्रिप्ट, आईवरती लिहिली बघा. वीस पंचवीस मिनिटाची क्रिप्ट आहे. तर कोणाला जर माझ्या संग काम करण्याची इच्छा असेल तर मित्रांनो नक्की सांगा बघा. हे असं शॉर्ट व्हिडिओ हे पण वहीत लिहिले ते. ही कॉमेडी क्रिप्ट आहे बघा, ही खूप दिवसापासून पडली आहे. हे पण बघा आपल्याला, हे पण आपल्याला शूट करायची बघा. तर आता जेवण करूया, भूक पण लागली. काय केलं जेवायला बघूया. कशाचं कालवण आहे काय, पावटा. तर पाव पावट्याचं कालवण आहे बघा मित्रांनो. त्याच्यात काय आहे, चपात्या वगैरे आहेत बघा. तर चला मित्रांनो, आपण जेवण करूया आता. जेवण झाल्यावर तुम्हाला पुढची अपडेट सांगतो.